नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जातीयवादी आणि फसव्या सरकारला यावेळी हद्दपार करा. काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे अक्कलकोट येथे आवाहन. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे यांची बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी जाहीर सभा अक्कलकोट येथे पार पडली. या सभेस माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे, कर्नाटकचे मंत्री एम बी पाटील, अफजलपूरचे आमदार एम वाय पाटील, आळंदचे आमदार बी आर पाटील, निरीक्षक वीणा काश्यपन नवर, काँग्रेस पक्ष जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील, चेतन नरोटे, काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, अशफाक बळुर्गी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवानंद पाटील, रईस टीनवाला, मल्लिकार्जुन पाटील, युवा नेते शिवराज म्हेत्रे, महिला काँग्रेस तालुका अध्यक्षा शीतल म्हेत्रे, शिवसेनेचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे बंदेनवाज कोरबू, व्यंकट मोरे, पिंटू पाटील, सिद्धार्थ गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी मार्गदर्शन करताना काँग्रेस कमिटी राष्ट्रीय अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे म्हणाले, केंद्रात खोटे बोलणारे सरकार आले तर राज्यात पक्ष चोरांचे सरकार आले. त्यांना सर्वसामान्य जनतेचे काहीच देणे घेणे नाही. या जातीयवादी आणि फसव्या सरकारला यावेळी हद्दपार करा असे आवाहन मतदारांना खासदार मल्लिकार्जुन खरगे यांनी केले. या सभेस खासदार प्रणिती शिंदे, उमेदवार माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी काँग्रेस महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
करायला पैसे नाही, ते चुली बरोबर चुली चुली समोर बसले, लाकड आणि ते काय म्हणतात उपळे, याला हँडी मारताना उपळे, हा त्यांच्या डोळ्यातलं पाणी जात आहे. त्याला बघता मला रडू. आमचे सरकार आली तर येणार आहेच, सहा सिलेंडर फुक्कट देणार.
आणि महिला योजना बँक खात्यामध्ये ते आता एक हजार पाचशे देत आहेत. आता तुम्हाला सांगितलं त्यांनी कर्नाटकमध्ये यशस्वी झालेलं आहे, ते करून आले. आपण काय करू नये, नाव याक ಮಾಡಬಾರ್ದು. ಕರ್ನಾಟಕದ ನೋಡ್ಮೇಲೆ ते झाल्यानंतर आता त्यांनी सांगितलंय दोन हजार एक महालक्ष्मी योजना देणार आहोत. हे नक्की, हे खोटं नाही, हे खऱ्याची सरकार होईल. त्याच्यानंतर कृषी समृद्धी, किसानाला म्हणजे शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्ज मुफ्त, और जो नियमानुसार कर्ज फेडते हैं वापिस उनको पचास हजार रुपए बोनस. युवकाला नोकरी लागेपर्यंत किंवा स्किल डेव्हलपमेंटमध्ये ते सेटल होईपर्यंत चार हजार रुपये स्टायपंड देणार. जातीगत जनगणना आम्ही करू आहोत. हे कुणाला झगडा लावण्यासाठी नाही. ಯಾರಿಗೆ ಜಗಳ ಹಚ್ಚಬೇಕು ಅಂತಿಲ್ಲ. ಯಾರು ನಿಜವಾಗಿ ಬಡವರಿದ್ದಾರೋ, ಯಾರ ಮನೆ ಕೆಲಸ ಮಾಡೋರಿದ್ದಾರೋ, ಯಾರ ಮನೆಗೆ ಎಷ್ಟು ಜಮೀನಿದೇನೋ, ಯಾವ ಜಿ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಕಲ್ತಂತವ್ರಿದ್ದಾರೋ, ಇದು ಎಲ್ಲನೂ ಜನರಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡೋಕ್ಕೋಸ್ಕರ ಜಾತಿ ಜನಗಣನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. आम्ही जाती जनगणना करतो, पण मोदी कुठेही गेला ते म्हणतात हे काँग्रेसवाले जात काढणार, अडीच लाख नोकरी आम्ही भरणार आणि M P S C examination process सुरू करणार आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशन इलेक्शन्स आम्ही करणार आहोत. आणि आज जे चाललंय हे महाराष्ट्र एक पुण्यभूमी आहे. इथं सगळं रेव्होल्युशन, इथं सगळे चांगल्या विचाराचे, प्रगतीपर विचाराचे लोक आहेत. इथं शिवाजी.